नमस्कार मंडळी, मंडळात तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंद केसरी सर्जा एकत्र पळणार आहे. मंडळी, अगोदर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं अगोदर गट क्रमांक 3मध्ये सर्जा आणि बलमा आपल्याला एकत्र पळताना दिसेल, कारण की गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1वरती सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघली होती. पण काही कारणास्तव गट क्रमांक 3मध्ये सर्जा आणि बलमा आपल्याला पळताना दिसलं नाही. त्यानंतर नक्की कोणत्या गटामध्ये सो अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी निघाल आहे, नक्की कोणत्या गटात पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आता संपूर्ण खात्रीशीर माहिती बघूया. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंद केसरी सर्जा आता आपल्याला गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसणार. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3वरती. तर मंडळी, नक्कीच आता गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 3वरती बलमा आणि सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. तर गटाला बलमा आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच सेमीला दणक्यामध्ये पात्र होईल अशाच त्यांना शुभेच्छा देतो. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.